आज इयत्ता दुसरीच्या वर्गामधील विद्यार्थी ज्ञानशिडीचा खेळ खेळत आहेत. या खेळासाठी तयार केलेला हा ज्ञानशिडीचा बोर्ड आहे. यावर साप, शिडी यांची चित्र आकर्षक रंगाने रंगवलेली आपणास दिसत आहेत आणि खेळासाठी विद्यार्थ्यांना हा आकर्षक डायस बनवलेला आहे
डाय.
आणि दोन गटामध्ये खेळ सुरू होत आहे. यासाठी प्रश्नांच्या वेगवेगळ्या चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत. विद्यार्थी ज्यावेळेस शिडी चढणार आहेत त्यावेळेस त्या चिठ्ठीतील प्रश्न वाचून त्याचं योग्य उत्तर दिल्यानंतरच ते शिडी चढणार आहेत. तर यांचा खेळ सुरू होतोय. हा आहे खतिजाचा गट
हाय.
आणि हा आहे पल्लवीचा गट.
हाय.
या दोन गटामध्ये स्पर्धा सुरू आहे. स्टार्ट. 5 घे 5.
1, 2, 3, 4, 5.
अरे वा, पहिल्याच प्रयत्नात खतिजाच्या गटाला शिडीचा तर सांगतील.
भारतामध्ये किती प्रमुख ऋतू आहेत? उत्तर 3. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
अरे वा, छान. आणि या शिडी चढून आता 27 वर पोहोचलेल्या आहेत
3. 1, 2, 3, 4, 5, 6.
आणि 33 वर आल्यानंतर सापाच्या तोंडातून पुन्हा खाली आलेले आहे खतिजाचा गट. चला,
4. 2. 1.
1. सणाचा गट पुन्हा एकदा शिडीवर गेलेला आहे आणि यासाठी तिला आता चिठ्ठीतला प्रश्न वाचून त्या प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतरच rhyming words.
Rhyming word ball call.
बरोबर, बॉलचा रायमिंग वर्ड कॉल. आणि सणाचा शिडी चढून 11 वर पोहोचलेली आहे. 1. चला,
4. 1, 2,
दोघीही एकाच घरात आहे. चला खेळा, खेळ घे लवकर लवकर.
2.
पुढं कोण खेळणार आहे?
4,
4,
5,
5, सना 4, 4. हा, चिठ्ठी वाचा. चिठ्ठीतला प्रश्न वाचा आणि त्या प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर तुम्हाला शिडी चढता येणार आहे. 1.
धाराशिव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? उत्तर 8.
हा, शिडी चढून आता सणाचा गट 44 वर पोहोचलेला आहे. 4. अरे वा, खतिजाला सुद्धा शिडी चढण्याचा चान्स आलेला आहे. चिठ्ठीतील प्रश्न वाचा आणि योग्य उत्तर द्या.
Rhyming word tree free.
अजून एकदा प्रश्न वाच.
Rhyming word tree free.
बरोबर. फ्रीचा रायमिंग वर्ड फ्री. आणि खतिजाचा गट 49 पर्यंत जाऊन पोहोचलेला आहे.
4,
4. दोघी एकामागे एक एकाच.
5, 2.
अरे वा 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 वा. चला घ्या चिठ्ठी.
नागपूर शहर कोणत्या
हा,
फळासाठी प्रसिद्ध आहे? संत्री.
छान, बरोबर उत्तर दिल्यामुळे हा गट पोहोचलेला आहे 72 वर. चला पुढे फास्ट.
2.
4. पुढं 76 वर आहे आणि आता चिठ्ठी वाचणार आहेस खतिजा.
15 ऑगस्ट हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर स्वातंत्र्य दिन.
छान, बरोबर. आणि हा गट पोहोचलेला आहे 98 वर. टाळ्या वाजवा. आता फक्त 2 पडलं की हा गट जिंकणार आहे. हा, चला सना.
5.
हा चला, 2, चला 100 वर पोहोचलेला आहे आणि खतीजाचा गट जिंकलेला आहे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, अभिनंदन करा त्यांचं. चला सगळे, छान, व्हेरी गुड. ज्ञानशिडीचा बोर्ड ज्यावर आपले विद्यार्थी खेळणार आहेत त्या यासाठी याच्यावर 100 पर्यंतचे नंबर घेतलेले आहेत. जसा सापशिडीचा बोर्ड असतो त्याप्रमाणेच याची रचना केली आहे. फक्त यामध्ये शिड्यांची संख्या थोडी जास्त घेतली आहे, कारण ज्या ठिकाणी शिडी चढणार आहेत विद्यार्थी त्यावेळेस आपले विद्यार्थी चिठ्ठीतील प्रश्न वाचून त्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिल्यानंतरच शिडी चढणार आहेत. यासाठी या ठिकाणी मी शिड्यांची संख्या जास्त घेतलेली आहे. आणि हा आहे आकर्षक डायस, आम्ही स्वतः तयार केलेला डायस आहे. या डायसवर जेवढी संख्या येईल त्याप्रमाणे विद्यार्थी पुढे पुढे चालत जाणार आहेत. आणि आज हा ज्ञानशिडीचा खेळ आमचा खतिजाचा गट जो चाफा या नावानं त्यांनी आज नामांकन केलं होतं त्या गटाला, तो जिंकलेला आहे आणि त्यांचं आता आम्ही टाळ्या वाजून अभिनंदन करत आहोत. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. खूप खूप छान, अगदी योग्य प्रश्नांची उत्तरं दिल्यामुळे ह्यांनी जिंकलेले आहे. जिंकतोय तो. Thank you.